मुदखेड तालुक्यातील निवघा गावातील प्रणिताताई देवदे चिखलीकर भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी जिल्हा परिषद सदस्या नांदेड यांच्या वाढदिवसानिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आणि कीर्तन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. निवघा गावामध्ये प्रणिता देवदे चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले असून यामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, हरिभक्त परायण वैष्णवीताई पाटील आळंदीकर यांच्या कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला होता. तर कीर्तनाच्या माध्यमातून माणसाने व्यसनापासून दूर राहण्याचा संदेश देऊन त्यांनी सर्व भाविकांना मोलाचे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांचा सत्कार आणि त्यांना शालेय साहित्य वाटप करून पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष केदासे यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात भरारी घेण्याचा मूल मंत्र सांगून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तर यावेळी शिवसमितीचे अध्यक्ष व्यंकटराव पवार, उपाध्यक्ष भोजराज पवार, संदीप पवार, सोसायटीचे chairman Prakash Pawar, vice chairman Nandkumar Pawar, Ratnakar Pawar, Rajesh Pawar, Rishikesh Pawar, कार्यक्रमाचे आयोजक योगेश पवार आणि गावातील प्रतिष्ठित नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी बारड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष केदासे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त करण्यात आला होता.
आज निवघा येथे सौ प्रणिताताई देवरे चिखलीकर साहेब यांची कन्या यांचा वाढदिवस काही दिवसापूर्वी झाला. त्यानिमित्ताने आम्ही निवघा ग्रामस्थवासियांतर्फे निवघा येथे ताईच्या वाढदिवसानिमित्त कीर्तनाचा कार्यक्रम व शालेय विद्यार्थ्यांना एक्झाम घेऊन पहिली ते दहावीपर्यंत जेवढे फर्स्ट, सेकंड, थर्ड असे विद्यार्थी निवडून वर्गापर्यंत वर्गापरत तीन विद्यार्थी काढून सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर पुस्तक, वही, पेन ताईच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वांना प्रोत्साहनपर एक गिफ्ट दिलेलं आहे. याचा याच्या मागचा एकच उद्दिष्ट आहे की वाढदिवस साजरे खूप होतात, कोणी फटाके वाजवतात, कोणी पार्टी करून करतात, पण ताईच्या वाढदिवसानिमित्त असा वेगळा आम्हाला कार्यक्रम निवघा ग्रामस्थवासियांकडून घ्यायचा होता. ज्ञानदान आणि वह्या, पुस्तकं, पेनी हे करायचं होतं. ते चांगल्या प्रकारे गाववासियांतर्फे करण्यात आलं. तरी मी निवघा ग्रामस्थांचं अभिनंदन करतो आणि ताईसाहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हास ईश्वरास प्रार्थना करतो की तुम्हास दीर्घ आयुष्य लाभो व समाजाची सेवा करण्यास संधी मिळावी आणि तुम्ही करसाल हे सांगतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Amol Tekle, N T V news Marathi, Mudkhed, Nanded.